नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ इथं लठ्ठे शिक्षण संस्थेच्या आचार्य देशभूषण आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज हॉस्पिटलच्या वतीनं 2023 या शैक्षणिक वर्षात वार्षिक क्रीडा स्पर्धेचं अभेद्य 23 या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नामफलकाचं अनावरण मंगळवार दिनांक 19 डिसेंबर रोजी करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संचालक वीर सेवादल मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे कोऑर्डिनेटर जे. ए. पाटील होते. संचालक डॉक्टर विपुल सदलगे, पासगोडा पाटील, सुमेरू पाटील, बी. डी. खोत, प्राचार्य डॉक्टर धीरज पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन, धन्वंतरी पूजन करण्यात आले. स्वागत प्रास्ताविक क्रीडा विभागाचे प्रमुख डॉक्टर तेजपाल चंडके यांनी केले. खेळाडू मुलांनी आणलेल्या क्रीडा ज्योतीचं स्वागत उपस्थित मान्यवरांनी केलं. केतन पाटील यांनी खेळाडूंना शपथ देऊ केली, तर बाळासाहेब पाटील, जे. ए. पाटील, डॉक्टर विपुल सदलगे, पासगोडा पाटील यांच्या हस्ते अभेद्य 23 या नामफलकाचं अनावरण करण्यात आलं. जे. ए. पाटील म्हणाले, खेळ, क्रीडा आणि वैद्यकीय क्षेत्र एक जवळचा संबंध आहे. भावी डॉक्टर विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या विविध स्पर्धेत यशाची चिंता न करता सहभागी व्हावं आणि आपलं कौशल्य दाखवून द्यावं असं आवाहन केलं. याप्रसंगी डॉक्टर निलेश चौगुले, डॉक्टर सुधीर कोळी, डॉक्टर अमोल धुळगुडे, डॉक्टर सविता मगदूम, डॉक्टर त्रिशला नेने, सूत्रसंचालन दिव्या आणि हर्षल यांनी केलं. उद्घाटनाचा पहिला व्हॉलीबॉल सामना प्रथम आणि द्वितीय वर्ष डॉक्टर विद्यार्थी यांच्यात झाला. ऋतुजा पाटील यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.